सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. मेडिकल कॉलेज विकासनगर येथील कोयत्याचा धाक दाखवून चोरी प्रकरणातील आरोपी लखन भोसले याचा एन्काउंटर. मेडिकल कॉलेज विकासनगर येथील कोयत्याचा धाक दाखवून चोरी प्रकरणातील आरोपी लखन भोसले याचा पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर परिसरात सातारा पोलिसांनी केलेल्या कारवाईत एन्काउंटर करण्यात आला आहे. लखन भोसले हा अनेक घरफोड आणि गंभीर गुन्ह्यांमध्ये पोलिसांच्या वॉन्टेड लिस्टमध्ये होता. या कारवाईत दुसरा एक आरोपी अंधाराचा फायदा घेत पसार होण्यात यशस्वी झाला. त्याचा शोध चालू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून कराड तालुक्यातून ट्रक भरून जेवण मुंबईकडे. आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनासाठी राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. गत दोन दिवसांपासून मुंबईत असलेल्या मराठा बांधवांची जेवणाची गैरसोय होत असल्याचे लक्षात आल्यानंतर कराड तालुका मराठी क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने शनिवारी ट्रक भरून जेवण पाच हजारांहून अधिक पाण्याच्या बाटल्या मुंबईकडे पाठवल्या. पुणे बंगळुरू महामार्ग रस्ता पूर्ण होईपर्यंत टोल नाके बंद करण्याची मागणी. पुणे बंगळुरू महामार्गावर कित्तेर पुलावर खड्डे पडले आहेत. सातारा परिसरातील महामार्गावर रस्त्यांची कामे सुरू आहेत. या कामांमुळे अनेकदा छोटे मोठे अपघातही होत आहेत. त्यामुळे रस्ता पूर्ण होईपर्यंत टोल नाके बंद केले पाहिजेत अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. विकासनगर येथील घरफोडीचा छडा, चोरटा जेरबंद, अठरा तोळे सोने हस्तगत. घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू असताना विकासनगर येथील घरफोडी झाल्यानंतर पोलिसांना एका संशयितावर संशय होता. त्याला पोलिसांनी एमआयडीसी येथून अटक केली असून त्याच्याकडून अठरा तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहे. जीवन शहाजी रावते वय सत्तावीस, राहणार कोडोली, तालुका सातारा असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. तिसऱ्या मजल्यावरून पडल्याने सातारामध्ये एका युवकाचा मृत्यू. शहरातील प्रसिद्ध व्यावसायिक राजेश माने यांचे चिरंजीव निरंजन माने वय तेवीस, राहणार साई स्पर्श अपार्टमेंट एकशे एकोणऐंशी व्यंकटपुरा पेठ सातारा याचा तिसऱ्या मजल्यावर पडून डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झाला. ही घटना गुरुवार रात्री नऊच्या दरम्यान घडली. नायगाव तालुका कोरेगाव येथे ग्रामसभेत राडा, रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांवरून तुंबळ हाणामारी. कोरेगाव तालुक्यातील नायगाव ते ग्रामसभेत रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांची नावे मजुरीच्या वाटपाच्या मुद्द्यावरून गोंधळ उडाला. चर्चेदरम्यान वाद वाढत गेल्याने हाणामारीचा प्रकार घडला. हा सर्व प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने प्रचंड चर्चा होत आहे. भिवडी तालुका कोरेगाव येथे चेन स्नॅचिंगची घटना, सासू सुनेचे पावणे दोन लाखांचे दागिने चोरीस. सातारा कोरेगाव महामार्गावर भिवडी गावापासून दीड किलोमीटर अंतरावर मॉर्निंग वॉकला बाहेर पडलेल्या सासू सुनेच्या गळ्यातील पावणे दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट सकाळी साडेसहाच्या सुमारास हिसकावून नेले. या प्रकरणी काजल शंकर शेलार यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात याबद्दल फिर्याद दिली आहे. लोणंद खंडाळा मार्गावर मावशी गावच्या हद्दीत पवनचक्कीचा ट्रेलर बंद पडल्याने वाहतूक झाली होती ठप्प.
लोणंद खंडाळा रस्त्यावरील मावशी गावाच्या हद्दीतील पुलावर अहिरे येथील ब्लू प्लेट कंपनीतून पवनचक्की घेऊन जाणारा टेलर बंद पडल्यामुळे या मार्गावर वाहतूक कोलमडून पडली होती. त्यामुळे सकाळी कंपनीत कामाला जाणाऱ्या त्याचबरोबर शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. फलटण तालुक्यातील तावडी गावचे जाधव बंधू जिल्ह्यातून हद्दपार. फलटण तालुका परिसरातील चेन स्नॅचिंग, जबरी चोरी गुन्हे करणाऱ्या टोळीतील सराईत टोळी प्रमुख स्वप्नील उर्फ बाळू सुरेश जाधव वय चोवीस तसेच निखिल उर्फ काळू सुरेश जाधव वय पंचवीस, दोघे राहणार तावडी, तालुका फलटण या दोन भावांना सातारा पोलिसांनी दोन वर्षाकरता जिल्ह्यातून तडीपार केले आहे. सुरवडी तालुका फलटण येथील दुचाकी चोरी सीसीटीव्हीत कैद. सुरवडी तालुका फलटण परिसरात चोरीच्या घटना वाढू लागल्या असून चारच दिवसांपूर्वी गावातील एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा दुचाकी चोरीची घटना घडली आहे. यातील चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.